नमस्कार मित्रांनो, RAJ_NITI या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, आपण या प्लॅटफॉर्मवर बीड जिल्ह्यातील आणि स्पेसिफिकली राजकीय आणि राजनीतीशी रिलेटेड काही गोष्टी असतील त्या डिस्कस करत असतो. त्यासोबतच राजकीय विषयांसोबतच आपण बाकी आरोग्यासंदर्भात काही समस्या असतील, जिल्ह्यातील राजकारणाविषयी काही डिस्कशन असतील किंवा युवा पिढीसंदर्भात, नोकऱ्यासंदर्भात किंवा मागे मराठा आंदोलनासंदर्भात देखील आपण काही भाष्य केलं होतं. लोकसभेच्या इलेक्शन दरम्यान आपण बीडमधील स्पेसिफिक काही लढतींवर देखील चर्चा केली होती. उदाहरणार्थ पंकजा मुंडे आणि बजरंग अप्पा सोनवणे. आणि त्यानंतर काही सोशल इश्यूज जे मोठ्या प्रमाणावर आहेत बीड जिल्ह्यामध्ये, चाइल्ड मॅरेजेस असो किंवा गर्भपाताचा विषय असो, या संदर्भात देखील आपण ऑलरेडी डिटेल चर्चा आपल्या चॅनलवर केलेली आहे. त्याची प्लेलिस्ट आपण पाहू शकता, त्यामध्ये आपण डिटेल डिस्कशन केलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने आज आपण पुढचा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि एक पुढची एक समस्या आणि एक विषय घेऊन आलेलो आहोत. आणि त्या समस्येचं नाव आहे बीड जिल्ह्यातील खऱ्या समस्या काय आहेत मित्रांनो, की ज्यावर कोणीच बोलत नाही. तुम्हाला ही थंबनेल पाहून असं वाटलं असेल की हे फोटो का दिलेत मी, राजकीय नेत्यांचे फोटो का दिलेले आहेत, आणि तुमचा असा पण गैरसमज होऊ शकतो की हेच राजकीय नेते समस्या आहेत की काय. तर मित्रांनो, तुम्हाला जरी तसं वाटत असेल आणि अख्ख्या महाराष्ट्राला जरी तसं वाटत असेल की ह्याच समस्या आहेत किंवा हे राजकीय नेते समस्या आहेत, तर तुमचा थोडा गैरसमज झाला आहे असंच मी म्हणेल. आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्यातील खऱ्या समस्या कोणत्या आहेत त्या डिस्कशन करण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर बीड जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपला बीड जिल्हा महाराष्ट्रातील मराठवाडा विभागात असलेला एक महत्त्वाचा जिल्हा आहे. हा जिल्हा दुष्काळग्रस्त क्षेत्र तर म्हणून ओळखला जातोच आहे, पण इथे सामाजिक आर्थिक परिस्थितीमुळे अनेक गंभीर समस्या देखील आहेत. तरी पण गेल्या काही वर्षात आणि मागील रिसेंटली एक 6 महिन्यामध्ये जर पाहिलं तर बरेच निरर्थक आणि बिनमहत्त्वाच्या विषयावर किंवा काही मूळ विषयाला बगल देत बाकी जातीपातीवरचं राजकारण मागील काही दिवसांमध्ये बीड जिल्ह्यामध्ये भयानक पद्धतीने आणि भयानक लेवलला गेलेलं आहे. त्यामुळं मूळ विषय बाजूला राहून बाकाळ आणि मोघम चर्चा बऱ्याचशा झालेल्या आहेत आपल्या जिल्ह्यात. तर त्या संदर्भातच आपण बीड जिल्हा संदर्भात काही गोष्टी जर आपण सर्च केल्या तर बीड जिल्हा म्हणजे हे बघा ना, बीड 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 मी सर्च केलं फक्त तर गोष्टी ह्या आपल्यासमोर येतात मित्रांनो. तर एवढं आपण कंटिन्यू ह्या गोष्टीमध्ये काय राहायचं आहे, बीड क्राईममध्ये बीड हडचाली नव्हे, वाल्मिक कराड तुरुंगातून सुटका, बीडमध्ये पुन्हा खळबळ, जरांगेने दिली मोठी प्रतिक्रिया, भावाच्या मृत्यूचा बदला, तरुणाला भरदिवसा दोघांनी संपवलं, धक्के देशमुख हत्या प्रकरणात धक्कादायक फोटो समोर. बरं, ह्या सर्व गोष्टी म्हणजेच बीड डिस्ट्रिक्ट आणि बीडचे नागरिक आहेत का? आणि आपल्याला बीडकर म्हणून एक बरीच समस्या देखील आपण एक्सपिरियन्स करतो आहे. बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला ऑल ओव्हर महाराष्ट्रात गेल्यावर समजतात ते पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. बीड म्हणलं की आता थोडं काहीतरी भीतीदायक वातावरण मागच्या काही काळात निर्माण झालं आहे आणि यामध्ये राजकीय लोकांसोबतच आपला देखील काही दोष आहे. तर तो दोष काय आहे, राजकीय लोकांचा नेमका दोष काय आहे, आता राजकीय नेत्यांनी आणि राजकारण्यांनी त्यांची भूमिका कशी बदलणं गरजेचं आहे आणि एक नागरिक आणि एक बीडकर म्हणून आणि एक वोटर म्हणून आपण आपली भूमिका असं देखील कशी बदलणं गरजेचं आहे आणि ती काळाची देखील कशी गरज आहे आणि आपले मूळ विषय आपण कुठले कुठले आहेत आणि कोणकोणते आहेत त्या संदर्भात देखील आपण या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर आपल्याला एक निगेटिव्ह वाईब ह्या सर्व न्यूजमधून आणि ओव्हरऑल ज्या काही बातम्या आपल्या बीड संदर्भात येतात त्या संदर्भात एक आशादायक चित्र जे म्हणतो ते खरंच दिसत नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल मित्रांनो. आपण रियालिटी ॲक्सेप्ट केली तरच आपल्याला त्याचे प्रॉब्लेम कळतील आणि त्यावर सोल्युशन काय काढायचं ते देखील कळेल. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता खऱ्या समस्या बोलूयात. क्राईम वाढला आहे किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं, त्यानंतर जिल्ह्यामध्ये राजकीय नेत्यांनी जे काही जाती आणि धर्मामध्ये जे काही युद्ध पेटलं ते आपण सर्वांनी अनुभवलं मित्रांनो. बट एवढ्या गोष्टी वाढल्या, बट मूळ मुद्द्यांवर कधीच आपण ह्या गोष्टी इतक्या वाढताना कधीच पाहत नाही. आपली जे मूळ समस्या आहेत बीडकरांच्या, ॲज अ डिस्ट्रिक्ट म्हणून, एक नागरिक म्हणून, एक बीडचा एक युवक म्हणून, त्यासाठी एवढे हे नेते कधीच भांडताना आपल्याला दिसले नाही, कधीच एकमेकांच्या अंगावर गेलेले आणि चिखलफेक केलेली आपण पाहिली नाही. विकासाच्या मुद्द्यावर सगळे मूग गिळून गप्पा बसतात मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे. मूळ विकासावर बोलताना बऱ्याच जणांची भांबेरी उडते आणि फक्त बाकीचे भावनिक राजकारण करून मूळ विषयाला बगल देण्यात येते. ठीक आहे, तर आपण आता मूळ विषयावर आणि मूळ समस्या काय आहेत आपल्या बीडकरांच्या त्या संदर्भात बोलूयात आणि यानंतर त्यांची भूमिका आपली आणि राजकीय नेत्यांची आणि ओव्हरऑल सर्व बीडकरांची काय असायला हवी या देखील आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिली समस्या एक रिअलिस्टिक सांगतोय, एकदम थोडं R&D पण केलेली आहे या गोष्टीवर मी. पहिली समस्या काय आहे, चाइल्ड मॅरेज, बालविवाह आपण जे म्हणतो तर ते आहे मित्रांनो. तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार 43.70% महिला 18 वर्षापूर्वी लग्न करतात आपल्या जिल्ह्यामध्ये. हे किती भयानक वास्तव आहे मित्रांनो, विचार केला का आपण कधी? बरं, या विषयाची चर्चा कधीच आपल्याला होणार नाही. आणि हे 18 वर्षापूर्वी लग्न होण्याचा जो रेट आहे ना मित्रांनो, तो राज्याच्या सरासरीपेक्षा दुप्पट आहे. किती शॉकिंग गोष्ट आहे की नाही मित्रांनो. बरं, या गोष्टीची चर्चा का होत नाही? तर ऊसतोड कामगारांच्या स्थलांतरामुळे जवळजवळ 5 लाख लोक दरवर्षी स्थलांतर करतात मित्रांनो. त्यामुळे मुलींची सुरक्षितता आणि आर्थिक ओझे कमी करण्यासाठी सर्वात मेजर पॉईंट आहे मित्रांनो की मुलींचं लग्न लवकर लावून देण्यात येते. 18 वर्ष व्हायच्या आतमध्येच मुलींचं लग्न लावून दिलं जाते. का तर ते एक तर सिक्युरिटी इश्यू आहे, मेन गर्ल्स सिक्युरिटी आहे.
आणि त्यांचा फायनान्शियल बर्डन त्यांना मुलींचं वाटतं आणि ते बर्डन कमी करण्यासाठीच त्यांची लवकर लग्न देऊन मोकळं होण्याचा बऱ्याचशा पालकांचा हट्टहास असतो. ठीक आहे, तर मग आता याच्यावर आपल्याला काय करायला हवे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळांमध्ये जागरूकता, पालकांमध्ये जागरूकता, या संदर्भात जो काही कायदा आहे त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. असं नाही की कायदा नाही आहे किंवा तो कुणी पाळताना दिसत नाही त्यामुळे हे प्रमाण जास्त आहे, लेकिन तो पाळण्यासाठी काय पब्लिक ऑफिसर्सकडून किंवा सिव्हिल सर्वंटकडून काय ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे. डिस्ट्रिक्ट कलेक्टरनी स्वतः रिसेंटलीच एका न्यूज चॅनलवर आपलं मुधोळ मुंडे मॅडम जे आहेत, बीड डिस्ट्रिक्ट DMने सांगितलेलंच आहे की चाइल्ड मॅरेजेसचं प्रमाण जिल्ह्यामध्ये खरंच मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यांनी खूप या संदर्भात कारवाईसाठी पावले देखील उचललेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे बालविवाह बंदी, हा प्रायोरिटीवर घेणं गरजेचं आहे आणि हा सॉल्व्ह करणं गरजेचं देखील आहे. ठीक आहे, दुसरा मुद्दा येऊयात मित्रांनो, शिक्षणाचा आहे. शिक्षण, तर शिक्षणासंदर्भातले आपण जिल्ह्यातील काही फॅक्ट्स पाहूयात. बीडमध्ये मित्रांनो साक्षरता दर आहे 74.73% 2011च्या जनगणनेनुसार. पण मुलींचे शिक्षण अर्धवटच राहते. स्थलांतरामुळे मुलं 6 महिने शाळेत जातात आणि 6 महिने ऊसतोडणीच्या कामावर असतात. हे जनरल फॅक्ट आहे मित्रांनो, खूप स्पेसिफिक असं म्हणता येईल आणि खूप भयानक असे फॅक्ट आहे मित्रांनो. बरं, या विषयावर चर्चा का झाली नाही? शिक्षणाच्या गुणवत्तेवर, शाळा सोडण्याच्या दरावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी राजकीय मुद्दे, इथं पॉलिटिकल लीडरचा रोल येतो मित्रांनो, की तुम्हाला ह्या भयानक गोष्टी माहिती आहेत तरी देखील आपण कसल्या प्रकारची ॲक्शन घेत नाही. तर का घेतली नाही? Don't know, माहिती नाही. आपण बऱ्याचदा मित्रांनो नेते मंडळीच्या मागे पुढे करतो, आपलं अख्खं आयुष्य या नेते मंडळीच्या नावाने घालतो आणि युवक म्हणून यांचा कार्यकर्ता होतो की ज्या ज्या आपल्या नेत्यांना आपल्या कुटुंबातील समस्यासंदर्भात, आपल्या समाजातील समस्यासंदर्भात कसलीही जागरूकता नाही किंवा जागरूकता असून देखील कसल्याही प्रकारचे ठोस पावले या नेत्यांकडून उचलली गेलेली नाहीत. मग आपण यांना का फॉलो करायचं? तर फक्त आपल्या जातीचा आहे म्हणून? तर अजिबात नाही. आपल्या धर्माचा आहे म्हणून? अजिबात नाही. तर हा जो काही कॉमन सेन्स बिल्ड झाला ना मित्रांनो जिल्ह्यामध्ये, की आम्ही काहीच करणार नाही तर फक्त आम्ही भावनिक आणि जातीच्या समीकरणावरच निवडून येऊ, हा जो काही कॉमन सेन्स आणि जो काही ओव्हर कॉन्फिडन्स जो बिल्ड झाला आहे नेत्यांमध्ये, तो हाणून पाडणं गरजेचं आहे मित्रांनो. समजतंय? तर मग आता या शिक्षणाच्या मुद्द्यांवर सोल्युशन काय करायला हवं आपण? तर वर्षभर चालणाऱ्या निवासी शाळा पाहिजेत. जर का एखाद्या विद्यार्थ्याचे पालक ऊसतोड कामगार आहेत तर त्यांना शिकण्यासाठी आणि त्यांना समजण्यासाठी त्यांना सांभाळण्यासाठी एक निवासी शाळा मुलींची काढायला हवी. प्रायोरिटीवर मुलींची, मुलांची पण असायला हवी, कारण मुलींचं जसं प्रमाणे शाळा सुटणं तसं मुलांचं देखील चांगलंच प्रमाण आहे. आणि त्याचाच गोष्टींचा आईवडील लांब राहण्यामुळे बऱ्याच मुलांना लवकर मिसरूड फुटलेले नाहीत अशा मुलांना देखील दारूचं व्यसन लागतं आहे, गुटख्याचं व्यसन लागतं आहे, मावा खाण्याचं व्यसन लागतं आहे, चुकीच्या सर्कलमध्ये या मुलांची अपब्रिंगिंग होते, त्यांची वाढ होत आहे. त्यामुळं 10वी 12वीसुद्धा देखील हे मुलं करू इच्छित नाहीत आणि वेगळ्याच व्यसनी नादाला लागून शेवटी एखाद्या राजकीय नेत्याच्या हाताखाली कार्यकर्ता म्हणून म्हणण्यापलीकडे या माणसांचं किंवा या युवकांचं काही अस्तित्व राहत नाही आणि भविष्य देखील राहत नाही मित्रांनो. त्या संदर्भात तसेच आपण मुलींसाठी देखील प्रोत्साहन योजना काढू शकतो. याचंच एक इनिशिएटिव्ह म्हणून बीडमधील वारणी गावात शिरूर कासार तालुक्यामध्ये शेजारीच 1-1.5 किलोमीटरवर वारणी हे गाव आहे. तिथे नुकतेच राज्य सरकारने आणि सोशल जस्टिस डिपार्टमेंटने ऊसतोड कामगारासंदर्भात आणि ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था म्हणून एक हॉस्टेल ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी बांधायचं काम चालू केलेलं आहे आणि ऑलमोस्ट 70 ते 80% काम तिथे झालेलं आहे. एक गुड इनिशिएटिव्ह म्हणता येईल हे. ठीक आहे. नंतर तिसरी समस्या आहे मित्रांनो, एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगाराची. दुष्काळामुळे तेच आहे, ऊसतोड कामगार हा एकमेव पर्याय ठरतो आहे. कारण दुसरं कारण सोकॉल्ड आपल्या ग्रेट नेत्यांनी एम्प्लॉयमेंट वाढवण्यासाठी काही चांगले MIDC आणल्या नाही, काही प्रोजेक्ट आणले नाही. त्यामुळं आर्मी आणि गव्हर्मेंट नोकरी जॉब सोडून ऑप्शनच क्रिएट झाला नाही मित्रांनो आपल्या जिल्ह्यामध्ये. याचा आपण कधी डिटेलमध्ये विचार केला आहे का की नुसतं जात हा फॅक्टर की फॅक्टर ठरवून या नेत्यांचा उद्या उद्या करत राहिलो, हे विचारण्याची गरज आहे. घरातील आईवडील आपले जेव्हा 6-6 महिने ऊसतोड कामगार म्हणून बाहेर जातात तेव्हा मागे कुटुंबाची किती दयनीय अवस्था होते हे तुम्ही बीड जिल्ह्यात प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन विचाराल तर तुम्हाला अनुभव इतका विदारक असतो मित्रांनो की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आपले. ठीक आहे, बरं, ह्या मुद्द्यावर चर्चा का नाही झाली मित्रांनो? तर रोजगार निर्मितीऐवजी नेते आपापसातील भांडणातच व्यस्त आहेत. सध्या जर पाहिलं की संतोष देशमुख प्रकरणावरून, संतोष देशमुख प्रकरणात मित्रांनो म्हणजे माझं स्वतःचं एक ॲनालिसिस असा आहे आणि जर का तुम्ही काही चांगल्या पत्रकारांचे इंटरव्ह्यू वगैरे ऐकले तर, आणि त्या दिवशी राज ठाकरे देखील रिसेंटलीच त्यांच्या भाषणामध्ये म्हणले की तो पूर्णतः आर्थिक वाद होता, त्यामध्ये फक्त गुंडागिरी होते, त्यामध्ये अजिबात मराठा वर्सेस मराठा विरुद्ध वंजारी असला कसलाही प्रकारचा वाद नव्हता. त्यामुळे त्या वादाकडं आपण जातीभेदाच्या वादातून न पाहता तो पूर्णतः आर्थिक आणि एक गुंडागिरीतून केलेला एक किळसवाणा प्रकार होता आणि त्यातून ज्या किळसवाण्या पद्धतीने जी हत्या झाली त्याला अशा लोकांना ना धर्म असतो ना जात असतो आणि अशा लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजे याच मताचा मी आहे.
त्यामुळे हे जे सध्या आपण जे अनुभवतो ना, dhananjaymunde असोत, सुरेश धस असो, पंकजा मुंडे असोत किंवा बजरंग सोनवणे असोत, क्षीरसागर असोत, कुणीही आत्तापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षणासंदर्भात एवढा आवाज उठवला नाही, कुठल्या आरोग्य स्कीमविषयी एवढा आवाज उठवला नाही, कुठल्या सामाजिक स्कीमविषयी, महिलांसाठीच्या स्कीमविषयी एवढा आवाज उठवला नाही. मग एवढी एक हत्या झाली सरपंचाची, तर आवाज उठवा ना तुम्ही. बट त्याला जातीय रंग जो काय दिला आहे ना की वंजारी विरुद्ध मराठा आहे किंवा तो मराठा संतोष देशमुख हे मराठा होते म्हणून वंजाऱ्यांनी मारलं, हे अजिबात असं काही नाही मित्रांनो. ग्राउंड रिपोर्ट जरी तुम्ही चेक केला तर तो वंजारी विरुद्ध मराठा हा वाद नाहीच आहे मुळात. आतापर्यंत वंजारी समाजाचं नेतृत्व राहिलेलं आहे, बऱ्याच वर्ष जिल्ह्यामध्ये नेतृत्व वरच्या लेवलला राहिलेलं आहे. त्यामुळे एक मराठा समाजामध्ये देखील ती एक भीती होती किंवा फिअर फॅक्टर होता आणि त्याचाच एक आउटब्रेक म्हणून या प्रकरणाला जोड देण्यात आली आणि तो संघर्ष वंजारी विरुद्ध मराठा होता असं दाखवण्यात आलं. त्यामध्ये सुरेश धस असोत किंवा dhananjaymunde असोत, या दोघांना एकमेकांसमोर उभा करून त्या प्रकरणाला पूर्णतः वेगळे वळण देण्यात आले मित्रांनो. एक न्यूट्रल पर्स्पेक्टिव्हने आपण जर पाहिलं तर तो मुद्दा खरंच आर्थिक आणि गुंडागिरीतूनच झालेला प्रकार होता. त्याला कसल्याही राजकीय किंवा धार्मिक किंवा जातीय राजकारण अँगल देण्याची खरंच गरज नव्हती. पण राजकारणामध्ये म्हणतात ना मित्रांनो की प्रत्येकाचं एक ॲडव्हान्टेज असतो आणि प्रत्येकाचा कोणाचा तरी डिसॲडव्हान्टेज असतो. तशा प्रकारे त्या राजकीय लोक आपापली पोळी भागून घेत असतात, पण त्यामध्ये सामान्य जनतेचे आणि नागरिकांचे किती आणि काय कसे हाल होतात याचं कोणाला पडलेलं नसतं. आणि या समस्याकडे ज्या पद्धतीने हे नेते दुर्लक्ष करतात त्याच्यावरनं त्यांच्या प्राथमिकता आपल्याला कळतात आणि त्यांना आपल्या समस्येविषयी ज्या खरंच आपल्या जिल्ह्यातील समस्या आहे त्या समस्येसंदर्भात देखील किती कळकळ आहे हे देखील याच्यातून निदर्शनास येते. ठीक आहे, चौथा मुद्दा आहे आरोग्याचा मुद्दा मित्रांनो. थोड्या फॅक्ट्स पाहूयात. कुपोषणामुळे 2019-22मध्ये जवळजवळ 6,500 मुलांचा मृत्यू झाला मित्रांनो. बॉम्बे हायकोर्टला सादर केलेला रिपोर्ट आहे हा. तुम्हाला डिटेल्स तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता मित्रांनो. खूप R&D करून मी या गोष्टी सर्च केलेल्या आहेत आणि ते तुमच्यासमोर मांडत आहे. तुम्ही प्रत्येक लांब कशाला शिरूर कासार तालुक्यामध्ये जर का पाहिलं तर आरोग्य सुविधांचा अभाव जाणवतो मित्रांनो. तिथं तुम्हाला खूप कमी गोष्टी, बालविवाहामुळे माता मृत्यूदर ऑब्व्हियसली जास्त असणार आहे. याबरोबर या गोष्टीची चर्चा का होत नाही तर धार्मिक वादांना प्राधान्य मिळते, धार्मिक वाद किंवा नॉन सेन्स डिस्कशन. कारण जातीपातीच्या राजकारणामध्ये तुम्हाला या विकासाच्या मुद्द्यांवर कुणाला येऊ द्यायचंच नाही मुळात. कळलं का मित्रांनो?
तुम्ही कसे कंटिन्यू जातीपाती, धर्मात किंवा आर्थिक वेगळ्या म्हणजे चर्चेच्या विषयी, म्हणजे जे रिअल मुद्दे आहेत ना, तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे, तुम्हाला बेसिक तुम्हाला पाण्याची गरज आहे, बेसिक तुम्हाला तुमच्या आरोग्याची गरज आहे, त्या सुविधा तुम्हाला मिळायला पाहिजे, हा आपला हक्क आहे, यासाठी आपण टॅक्स भरतो, या संदर्भात आपण त्या नेत्यांना निवडून देतो. त्या गोष्टींना बगल देऊन तुम्हाला इरिलेव्हंट आणि वायफळ गोष्टींमध्ये अडकवण्याचं काम हे राजकारणी सध्या करताना दिसतात मित्रांनो. तर आयडियली सिच्युएशन कशी असायला हवी? ग्रामीण रुग्णालये चांगले पाहिजेत, मोबाईल आरोग्य सेंटर जे जे प्रत्येक गावोगावी जाऊन ॲटलिस्ट एखादा वार ठरवून घेऊन तिथे त्या आरोग्यासंदर्भात जे काही समस्या असतील नागरिकांच्या ते सोडवतील. ते कुपोषणाविरुद्ध मोहीम झाली पाहिजे. एवढे जर का लोक मृत्यू होतात एका जिल्ह्यामध्ये तर त्याच्यावर उपाययोजना काय आहेत मित्रांनो? या संदर्भात डिस्ट्रिक्ट कलेक्टरपासून त्या जिल्ह्याच्या आमदार खासदारांपर्यंत कुणी काय एफर्ट घेतले हे आपल्याला दिसणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि या संदर्भात आपल्याला अवेअरनेस आणि या गोष्टींबद्दल जागरूकता पाळणं हे आज आपले एक वोटर, एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. ठीक आहे, ही झाली चौथी समस्या. आणि शेवटची समस्या जी आहे ही पाचवी समस्या आणि गुन्हेगारी दर, याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही आहे. गुन्हेगारी दर कुठल्या लेवलला गेला आहे आणि खरंच बिहारला लाजवेल अशी कंडिशन बीडची झालेली आहे मित्रांनो. बिहारमध्ये देखील एवढ्या भयानक आणि क्रूरतेने आपण गोष्टी झालेल्या कधी ऐकल्या नाहीत. मगाशी जे तुम्हाला जे प्रकरण दाखवले त्यामध्ये संतोष देशमुखांची हत्या किती क्रूरतेने झाली तुम्ही पाहिली सर्वांनी. त्यानंतर बीडमध्ये काय पुन्हा दिवसाभरात गोळीबार, पाठीवर कोयत्याने वार, भावाचा मृत्यूचा बदला, झाडाखाली नेऊन संपवलं, महिलेच्या मृतदेहाचं जागेवरच पोस्टमार्टम, म्हणजे एवढ्या एक्स्ट्रीम लेवलच्या गोष्टी होतात. तरुणांना भरदिवसा दोघांनी संपवलं, म्हणजे की आपण काय करतोय? बीडच्या तुरुंगात घुलेंना मारहाण, म्हणजे की एवढ्या एक्स्ट्रीम लेवलला ह्या गोष्टी गेल्या कशात मित्रांनो? आपण आत्तापर्यंत या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या संदर्भात नाही झाली ही गोष्ट, आपल्यासोबत ही गोष्ट झाली नाही तर आपल्याला काय करायचं, जिल्ह्याचं तिकडं काही पण होऊ द्या. जसा नेत्यांनी जसा रोल प्ले केला तसाच एक नागरिक म्हणून आपण देखील कुणालाच प्रश्न विचारला नाही, ना प्रशासनाला, ना त्या नेत्यांना, ना स्थानिक नेत्यांना, स्थानिक अधिकाऱ्यांना, कुणालाच प्रश्न विचारला नाही. संतोष देशमुख प्रकरण हा एक्स्ट्रीम कळस होता मित्रांनो. आणि आता रिसेंटलीच मशिदीवर हल्ला, आपल्याकडे बॉम्बस्फोट वगैरे देखील व्हायला लागलेत मित्रांनो. मशिदीत हल्ला म्हणजे की कुठल्या लेवलला आपण गोष्टी अनुभवत आहोत. आणि हे सर्व परिपाक बेरोजगार असण्याचे लक्षणं, माफ करा मित्रांनो, तरुण बेरोजगार आहेत, व्यसनी आहेत, तुमची संगत चुकीची आहे, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आणि ह्या गोष्टी कनेक्टेड आहेत मित्रांनो. तुम्ही बेरोजगार आहात, तुमच्याकडं एम्प्लॉयमेंट नाही तर तुम्ही बेरोजगार आहात, बेरोजगार नाही तर बेरोजगार आहात तर तुमच्याकडं पैसा नाही, आणि पैसा नाही त्यामुळे तुम्ही 1000-500साठी कुणाच्याही मुर्दे पाडायला आणि कुठलेही कृत्य करायला, एका देशी दारूच्या घोटासाठी देखील बरेच जण कसले कसले एक्स्ट्रीम लेवलचे गुन्हे करायला मोकळे होतात आणि तयार असतात. आणि ही आपली जिल्ह्याची कंडिशन आहे मित्रांनो. पण या गोष्टी चर्चा का नाही झाली आतापर्यंत?
हेच जे सांगितलं मूळ कारण काय गुन्हेगारीचं, गरिबी आणि अशिक्षितपणा. त्याच्याऐवजी राजकारणी काय करतात, आरोप प्रत्यारोप. म्हणजे की जिल्ह्यामध्ये काही हो, आजी माजी नेत्यांना एकमेकांसमोर ठेवायचं आणि त्याच्यावर डिस्कशन करायचं, तुम्ही काय केलं आम्ही हे करतोय, तुम्ही काय केलं तुम्ही हे केलं नाही. फक्त ब्लेम गेम चालू होतो मित्रांनो. त्यावर ठोस काही प्रकारे पावले उचलली जात नाहीत, तात्पुरतं वातावरण तापवले जातं, पालकमंत्री बदलले जातात, डिस्ट्रिक्ट कलेक्टर बदलला जातो, एखाद्या PSIची बदली होते, ट्रान्सफर होते, एखाद्याला डिस्चार्ज केलं जातं. बस, याच्या पलीकडे कसलंही त्याच्यावर सोल्युशन नसतं. कारण ऑलरेडी जिल्ह्यामध्ये पॉलिटिकल आणि ब्युरोक्रसी म्हणजे की राजकीय नेते आणि अधिकारी यांचंच साठवलोट आहे मित्रांनो. यामध्ये मग dhananjay munde असोत किंवा सुरेशधस असोत, कुणीही वेगळं नाही मित्रांनो. अजिबात त्याला मी मराठी वंजारी वाद देणार नाही, पण प्रत्येक जणांना आपापल्या फेवरचा माणूस खाली सिस्टीममध्ये काम करताना पाहिजे. मग तो डिस्ट्रिक्ट कलेक्टर असो, SP असो, PSI असो, पार ग्रामविकास अधिकाऱ्यापासून डिस्ट्रिक्ट कलेक्टरपर्यंत प्रत्येकाने आपापली माणसं पेरलेली आहेत आणि ते सिस्टीम त्यांच्या म्हणण्यानुसारच चालवतात. इतकी भयानक कंडिशन बीड जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. आणि त्याचाच एक आउटरीच संतोष देशमुख प्रकरणानिमित्ताने होतोय आणि त्यामुळेच एवढ्या इझिली राजकीय नेत्यांना देखील वंजारी आणि मराठा असा वाद निर्माण करणं सोपं झालं आहे. ठीक आहे, तर राजकारणी लोक जे काही आपल्याला समस्या दाखवत आहेत मित्रांनो, की फक्त क्राईमच आहे, फक्त राजकीय हेवेदावेच आहेत किंवा बाकी बाकी डिस्कशन होतात जे मुंडे वर्सेस धस असो किंवा क्षीरसागर, संदीप क्षीरसागर असो किंवा पंकजा मुंडे विरुद्ध बाप्पा सोनवणे असो, म्हणजे की ह्या गोष्टींमध्येच आपण अडकून पडलो आणि यांचे कार्यकर्ते यांनी आज हे केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज ते केलं, याच्यामध्येच फार मग लोकल ग्राम लेवलला मुकदमापासून ते वर मंत्र्यांपर्यंत एक चेन आहे मित्रांनो. त्यामुळं बीडची जर सुधारणा करायची आणि रिअल मुद्दे, रिअल इश्यूज जर का डिस्कस करायचे तर एक नागरिक म्हणून आपण गोष्टी हातात घेणं आणि प्रश्न आणि जाब विचारणं गरजेचं आहे. त्यामुळं मुळात हे आपले कधी मुद्देच नव्हते, मूळ मुद्दे आपले एक बीडकर म्हणून हेच राहिलेले आहेत मित्रांनो. बालविवाह समस्या, शिक्षणासंदर्भात समस्या, आरोग्याची झालेली बोंब, रेल्वे आणता आणता 50 वर्षे होतील, MIDC कसलेही प्रोजेक्ट येत नाहीत, ऊसतोड कामगारांचे प्रश्न अतितटीचे आहेत, एक्स्ट्रीम लेवलला गोष्टी केलेल्या आहेत. बीड जिल्हा म्हटलं की क्राईमबद्दलच का बोलायचं आहे मित्रांनो, बीड जिल्हा म्हटलं की काहीतरी हल्ल्याबद्दलच बोलायचं आहे, राजकीय चर्चांबद्दलच बोलायचं आहे. बीड जिल्हा म्हटलं की एखाद्या चांगल्या प्रोजेक्टने जिल्हा का गाजत नाही मित्रांनो? एज्युकेशन एखाद्या स्टार्टअपने बीड जिल्हा का गाजत नाही? चांगली एखादी स्कीम जिल्ह्यात का येत नाही मित्रांनो? चांगली का गाजत नाही? चांगला निधी संदर्भात काय आपल्याला प्रश्नचिन्ह आपल्याला कधी निर्माण झालेत का मित्रांनो? किती निधी आला, किती कुठे खर्च झाला, कुठल्या डिस्ट्रिक्टला, कुठल्या मतदारसंघात किती विकास झाला, कुठल्या प्रोजेक्टसाठी किती बजेट आलं होतं, या संदर्भात आपण कधीही क्रॉस चेक करत नाही, कधीही प्रश्न विचारत नाही. सगळ्यात मोठा फॅक्टर आपला बीडकर म्हणून जात का आहे मित्रांनो? का आपल्याला रिअल डेव्हलपमेंटमध्ये इंटरेस्ट नाही मित्रांनो? जात कधीपर्यंत टिकणार आहे? विकास आपण का करत नाही आहोत? नेत्यांकडून विकास करून का घेत नाही आहोत? बरं, तुमच्या आमच्यासारखे किती जण आहेत की ज्यांना खरंच या राजकीय नेत्यांपासून फायदा होतो? एक नागरिक म्हणून आपली काही कर्तव्य आहेत, आपण ती का पार पाडायची नाही आहेत? प्रश्न का विचारायचे नाहीत मित्रांनो यांना? तुम्हाला जर वाटत असेल की आपण काहीच न करता हे काही गोष्टी करतील आणि हे नेते स्वतः यांना समज येईल आणि ते आपल्याला काही गोष्टी आणून देतील, तर खूप मोठ्या गैरसमजात आणि भ्रमात आहात मित्रांनो. जर का तशी कंडिशन असती तर आतापर्यंत प्रत्येक नेत्याने मित्रांनो, प्रत्येक नेत्याने एवढ्या गोष्टी करून ठेवल्या असत्या की आपल्याला एवढ्या मोठ्या बाकीच्या समस्या भेडसावल्याच नसत्या आतापर्यंत. आपल्याकडे चांगली MIDC आली असती मित्रांनो, चांगली रेल्वे लाईन आली असती, विमानतळ कधीच झाले असते. आपण बालविवाहाच्या संदर्भात समस्यांमध्ये अडकून बसलो नसतो. शिक्षणासंदर्भात आपले एवढे प्रॉब्लेम नसते. आज ग्रामीण भागामध्ये मित्रांनो लहान मुलांना आणि ZP शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसायला बाकडे नाही आहेत मित्रांनो. एवढी भयानक पण कंडिशन आहे जिल्ह्यामध्ये. या संदर्भात कोणीच चर्चा करताना दिसत नाही, कोणीच बोलताना दिसत नाही. बोलून वाईट का व्हायचं हा बऱ्याच जणांचा, चांगल्या शिकलेल्या लोकांचा, नोकरदार वर्गाचा हा स्टँड आहे मित्रांनो. बिलीव्ह मी, एका एका लहानशा 2,500-3 हजाराच्या वस्ती असणाऱ्या गावामधून एखाद्या मंदिरासाठी 70-70, 80-80 लाख वर्गणी गोळा होते मित्रांनो. पण तीच वर्गणी जर एखादी चांगली शाळा बांधण्यासाठी जर का करायची म्हटली तर कोणी इंटरेस्ट घेताना देखील दिसत नाही मित्रांनो. लाखो कोटीची वर्गणी तर सोडाच. हा कुठला माइंडसेट आहे मित्रांनो? आपल्याला मंदिरं जशी महत्त्वाची आहेत त्यापेक्षा कितीतरी पटीने शाळा महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आपलं भविष्य त्या शाळेवर डिपेंड आहे मित्रांनो. आपण जर का आपल्या येणाऱ्या पिढीला चांगलं शिक्षण दिलं नाही तर त्या मंदिराचं काय करायचं आहे मित्रांनो? बरं, गावामध्ये एक एक दोन दोन ऑलरेडी मंदिर असताना तुम्ही अजून नवीन मंदिर बांधण्यासाठी जर का 60-60, 70-70 लाख रुपये जर उभे करत असाल तर आपण खरंच शिकलेलं किती आहोत आणि आपला माथा जागेवर आहे का हा प्रश्न निर्माण होतो मित्रांनो.
त्यामुळं नागरिक म्हणून तुम्हाला तर सांगणं असेल आणि एक मतदार म्हणून ह्या सर्व नेत्यांना, हे सोकॉल जे काही महान नेते आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या सर्व नेत्यांना सांगणं आहे माझं की त्यांनी ह्या खऱ्या ज्या काही समस्या आहेत, तुमचं राजकीय हेवेदावे सोडून ह्या गोष्टी, या समस्येवर व्यवस्थित ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. नाहीतर आतापर्यंत जी काही फेकाफेक झालेली आहे, जातीपातीचं राजकारण झालेलं आहे, तरुण पिढी बरबाद करणे झालेलं आहे, शेतकऱ्यांनी फाशा घेणं झालेलं आहे, ते बस झालं आहे. त्यामुळे आता मूळ विषयावर या आणि विकासावर बोला, काम करा, नाहीतर सर्व बीडकर मिळून तुमचा कार्यक्रम लावणार हे नक्की. हा एक बीडकर म्हणून सर्व राजकीय नेत्यांना इशारा द्यायचं काम मी करतोय मित्रांनो. तुम्हाला पण जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा प्रश्न विचारा, अधिकाऱ्यांना प्रश्न विचारा, तुमचा हक्क आहे. नेत्यांना प्रश्न विचारा, कसल्या प्रकारची भीती मनात बाळगायची गरज नाही आहे. फोन खराब आहे ह्या गोष्टी एवढ्या इझिली अवेलेबल नसतात. आपल्याला फक्त ह्या गोष्टी बाकीच्या ह्या समस्या सोडवल्या नाहीत, त्यामुळे जे काही परिपाक निर्माण झाला आहे त्यामुळे आपल्याला ह्या समस्या अनुभवत आहेत मित्रांनो. त्यामुळे जर का आपण मुळावर जर का घाव घातला तर जे काही क्राईम वाढला आहे, जे काही बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे, शिक्षणाची काही दुरवस्था झाली, आरोग्यासंदर्भात ज्या काही समस्या निर्माण झाल्या आहेत, बाल विवाहासंदर्भात ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या नक्की बंद होणार आहेत मित्रांनो. आणि राजकीय नेत्यांचं जसं हे काम आहे तसंच एक नागरिक म्हणून आपलं देखील सर्वांचं काम आहे. एवढंच माझं थोडक्यात सांगणं आहे. आणि मला वाटतं की मूळ विषयासंदर्भात आपण खूप व्यवस्थित डिटेल आणि डिस्कशन केलेलं आहे. आणि तुम्ही देखील या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये, कुटुंबासंदर्भात सोबत नक्की शेअर करा आणि अवेअरनेस वाढवायचं काम करा. याच्यामागे काही वेगळे इंटेन्शन नाही आहे मित्रांनो. आपल्या जिल्ह्याचं भलं व्हावं, आपल्या जिल्ह्यातील बीडकरांचं भलं व्हावं आणि आपल्या समस्या सर्वानुमताने एक चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह व्हाव्यात आणि लवकरात लवकर मार्गी लागाव्यात यासाठीचाच एक प्लॅटफॉर्म म्हणून आपण या व्हिडिओकडे पाहणं गरजेचं आहे. आशा करतो की तुम्हाला याबद्दल काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील आणि खरंच जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण न करता एक नागरिक म्हणून देखील आपण थोडं जागरूक आणि कोण कसं वागतंय, कोण कुठल्या अँगलने विचार करतंय आणि कोण कशी काडी लावतंय आणि कोण विझवतंय याकडे डोळे उघडे ठेवून पाहणं गरजेचं आहे. कारण रात्र वैराची आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे एवढ्या एक्स्ट्रीम लेवलला गोष्टी चालू आहेत. त्यामुळे एक नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून आपण अवेअरनेस आणि अलर्ट असणं गरजेचं आहे. बाकी काळजी घ्या आणि चांगल्या सूचना असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. पाहत राहा RAJ_NITI हे आपलं यूट्यूब चॅनल. नमस्कार.